नमस्कार, Happiest Health Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या स्वयंपाकघरातील एक छोटासा घटक तुमच्या रात्रीच्या झोपेची गुणवत्ता आणि संपूर्ण आरोग्यासाठी किती शक्तिशाली ठरू शकतो? आम्ही बोलत आहोत वेलदोड्याबद्दल. हा केवळ सुगंध किंवा सुगंध देणारा मसालाच नाही, तर आयुर्वेदातील एक त्रिकूट मानला जातो. आज आपण रात्री झोपण्यापूर्वी फक्त एक वेलदोडा म्हणजेच एक velchi khanyache fayde जाणून घेणार आहोत. हे सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. पहिले तीन फायदे म्हणजे पचन, दुर्गंधी आणि झोप. पचनक्रिया सुधारते आणि आपले आरोग्य चांगले राहते. रात्रीच्या वेळी आपण शरीर विश्रांती घेत असते, ते पचनाचे काम करत असते. वेलदोड्यात नैसर्गिकरित्या असे गुणधर्म आहेत जे पचन संस्थेला चालना देतात. हा मसाला पचन एन्झाईम्सचा निर्मिती वाढवतो, ज्यामुळे जड अन्न सहज होत असते. रात्री घेतलेले जेवण व्यवस्थितपणे पचते, तर ॲसिडिटी, गॅस आणि बद्धकोष्ठता देखील यांच्या समस्या देखील कमी होतात. वेलदोडा घेतल्याने सकाळचा ॲसिडिटीचा त्रास देखील कमी होतो. तुमच्या पचनक्रियेला देखील चांगले नाईट शिफ्ट बूस्टर म्हणून मानले जाते. तोंडाची दुर्गंधी कमी होते. हो, वेलदोडा खाल्ल्याने सकाळची दुर्गंधी अनेकांसाठी एक समस्या असते, ज्यामुळे वेलदोडा खाल्ल्याने ही समस्या दूर होते. याचे कारण म्हणजे रात्री तोंडातील बॅक्टेरियामध्ये वाढ होत असते आणि वेलदोडा खाल्ल्यानंतर त्याच्यामध्ये सिनेनॉल नावाचा आवश्यक घटक असतो. हे तेल अत्यंत प्रभावीपणे त्या तोंडातील बॅक्टेरियांची वाढ कमी करते. हा नैसर्गिकरित्या मॉइश्चरायझर देखील म्हणून वापरला जाऊ शकतो. वेलदोडा माउथ फ्रेशनर म्हणून वापर करतो. फक्त दुर्गंधी झाकत नाही, तर तिचे मूळ कारण या सकाळी तुम्ही अत्यंत ताजेतवाने आणि आत्मविश्वासाने उठू शकता. वेलदोडा खाल्ल्याने शांत झोप आणि गाढ झोप लागते. तणावपूर्ण जीवनशैलीमुळे अनेक लोक निद्रानाशेने त्रस्त आहेत. वेलदोडा हे तुमचे सक्रिय झोपेचे औषध ठरू शकते. या मसाल्यांमध्ये शांत करणारे गुणधर्म आहेत. झोपण्यापूर्वी वेलदोडा खाल्ल्याने शरीरातील तणाव आणि चिंता कमी होते. शांत आरामशीर मन असेल तर झोप लागण्यास जास्त वेळ लागत नाही आणि ही गाढ झोप लागते. शरीर शुद्ध होते. हो, वेलदोडा शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढण्यास मदत करते. हा नैसर्गिक मूलक पदार्थ आहे, म्हणजेच तो लघवीचे प्रमाण वाढवून शरीरातील हानिकारक विषारी द्रव्ये आणि अतिरिक्त पाणी बाहेर काढण्यास मदत करतो. यातील अँटीऑक्सिडंट कार्याला बळकटी देतात. यकृत शरीरातील सर्वात महत्त्वाचे शुद्धीकरण केंद्र आहे आणि वेलदोडा त्या कृत्रिम उत्तम कार्य करण्यास मदत करतो. श्वसन मार्गाच्या समस्या देखील कमी होतात. वेलदोड्यामध्ये उपयोगी आयुर्वेदिक आणि युनानी औषधोपचारामध्ये हजारो वर्षांपासून श्वसनाच्या त्रासावर काम केले आहे.
वेलदोडा एक नैसर्गिक कफनाशक देखील आहे. रात्री हा वेलदोडा घेतल्यास यामुळे श्वसन मार्गातील अडथळे दूर होतात आणि नाक बंद होणे, ह्या सर्दी किंवा दम्याचा त्रास देखील कमी होतो. तुम्हाला मोकळा श्वास घेण्यास मदत होतो. रक्तातील साखर देखील नियंत्रित राहण्यास मदत होते. हा फायदा विशेषतः मधुमेह असलेल्या लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. अधिक संशोधनानुसार वेलदोडा नियमितपणे आहारात घेतल्यास रक्ताची साखरेची पातळी कमी होण्यास मदत होते. तो शरीराची इन्सुलिनता सुधारतो, ज्यामुळे शरीर इन्सुलिनचा अधिक चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. तर हे होते रात्री एक वेलदोडा खाण्याचे भरपूर फायदे. उत्तम पचन, ताजी सकाळ, गाढ झोप, शुद्ध शरीर, सुधारलेले श्वासोच्छ्वास आणि यांत्रिक साखर नियंत्रण हे सर्व एका छोट्याशा वेलदोड्यावर अवलंबून आहे. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.